सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता यांच्या कार्यालयासमोर फटाके फोडून शेतकरी पुत्र गोपाल पोहरे यांचे अनोखे आंदोलन. गेल्या 7 वर्षांपासून भ्रष्टाचाराचा कळस ठरलेल्या शेगाव पालखी रस्त्याचे काम कासवगतीने सुरू आहे. हा मार्ग प्रवासी नागरिकांसाठी डोकेदुखी ठरत असून प्राणघातक ठरत आहे. या मार्गावर अपघातांची शृंखला सुरू असून अपघातामुळे कितीतरी लोकांना अपंगत्व आले आहे. तरी हा मार्ग कासवगतीने बांधणे सुरूच आहे. याबाबत शेतकरी पुत्र गोपाल पोहरे यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता अविनाश धोंडगे यांना निवेदनाद्वारे हा मार्ग लवकरात लवकर तयार करावा असे खूप वेळा निवेदने दिली, मात्र त्यावर आश्वासनेच त्यांना मिळाली. अद्यापही हा मार्ग कासवगतीने बांधणे सुरूच आहे. त्यामुळे झोपलेल्या सार्वजनिक बांधकाम विभागाला उठविण्यासाठी शेतकरी पुत्र गोपाल पोहरे यांनी आज दिनांक 16 जानेवारी रोजी दुपारी 5 वाजता सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता अविनाश धोंडगे यांच्या कार्यालयासमोर फटाके फोडून या मार्गाचा दिनांक 17 जानेवारी रोजी 8वा वाढदिवस साजरा करण्यात येणार असल्याचे निमंत्रण पत्रिका देऊन अनोखे आंदोलन केले.
श्री संत गजानन महाराज यांच्या पालखी मार्गाचे काम गेल्या 8 वर्षापासून या ठिकाणी कासव गतीने आणि भ्रष्टाचाराचा शिखर गाठून सुरू आहे. आज दरवर्षी आम्ही सार्वजनिक बांधकामाचे अधीक्षक अभियंता, कार्यकारी अभियंता, कंत्राटदार या सर्वांना, संबंधित लोकांना निमंत्रण देत असतो, मात्र हे लोक काही त्या ठिकाणी येत नाहीत. यावर्षी त्यांनी पालखी मार्गाचा हॅम प्रोजेक्टचा 8वा वाढदिवस साजरा करण्यासाठी त्या ठिकाणी यावं यासाठी आम्ही त्यांना विशेष सुतळीबॉम्ब फोडून ते जे झोपीत ज्या निद्रावस्थेत ते आहेत त्या झोपेतून त्यांनी जागी होऊन त्या ठिकाणी यावं आणि आम्हाला वाढदिवस साजरा करण्यासाठी सहकार्य द्यावं उपस्थित राहून, अशी विनंती आम्ही आज रोजी निमंत्रण पत्रिका देऊन त्या ठिकाणी केली आहे. तरी आशा आहे की अधीक्षक अभियंता, कार्यकारी अभियंता आणि सर्व संबंधित कंत्राटदार वगैरे सर्व त्या ठिकाणी येऊन नागरिकांचं मनोबल उंचावतील आणि रस्त्याची कंडिशन पाहतील.